श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. गुरुपुष्यामृत योग यासाठी छोटे छोटे 2 ते 3 उपाय तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते, करून बघा, याने तुम्हाला 100% फायदा होईल, हा माझा अनुभव आहे. ठीक आहे, बघा गुरुपुष्यामृत योगावर जे सोने खरेदी करणे, हे बघा सोनं खूप महाग झालेलं आहे, घेणं शक्य नाही, तरी पण आपण बेसरपासून सुरुवात करू शकतो. जर आपलं बजेटच नसेल, घेऊ शकत नाही, तरी बेसर, छोटीशी बेसर जरी घेतली किंवा 1 ग्रॅम 2 ग्रॅमचा जरी घेतलं तरीसुद्धा चालते. तर हा उपाय करून पहा, करून पाहण्यासारखा आहे. याने धनाची वृद्धी होते, सोन्यामध्ये आपल्या वाढ होते असं म्हणतात. गुरुपुष्यामृत योग हा अतिशय दुर्मिळ आणि अमृततुल्य योग आहे असे आपण मानतो. या दिवशी माता लक्ष्मी आणि विष्णूची सेवा जर केली तर आर्थिक परिस्थिती सुधारते आणि लक्ष्मी ही आपल्या घरात निरंतर वास करते, धनाची प्राप्तीही होते. ठीक आहे, गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी जर माता लक्ष्मीचे या 3 स्तोत्रापैकी एका स्तोत्राचे कोणतेही पठण केले तर ह्या सर्व समस्या दूर होतात आणि लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये निरंतर वास करते. तर हे 3 स्तोत्र कोणते? पहिले म्हणजे स्त्री सूक्त, दुसरे म्हणजे कनकधारा स्तोत्र, त्यानंतर तिसरे महालक्ष्मी स्तोत्र. या 3 स्तोत्रांपैकी कुठल्याही एका स्तोत्राचं पठण केलं या दिवशी माता लक्ष्मीला गुलाबाचं फूल, हार, गजरा अर्पण करून कोणताही गोड नैवेद्य दाखवून जर या स्तोत्राचे पठण केले तर माता लक्ष्मी ही आपल्या घरात निरंतर वास करते. या दिवशी विष्णूची सेवा करणे अतिशय शुभ असते आणि विष्णूची सेवा ही गुरुपुष्यामृत योगावर करायलाच पाहिजे. माता लक्ष्मी याने आपल्या घरात वास करते आणि निरंतर आपल्या घरात राहते. तर विष्णूची सेवा कोणती करायची? तर बघा, विष्णू सहस्त्रनाम करू शकतो, त्यानंतर विष्णूचे नावं घेऊ शकतो, त्यानंतर विष्णूच्या कुठल्याही बीजात्मक मंत्राचा जाप आपण करू शकतो. एवढी जरी सेवा केली तरी खूप आहे. ठीक आहे, बघा हे छोटे छोटे उपाय आहे, करून बघा, यांनी 100% नक्कीच फायदा होतो. त्यानंतर गुरुपुष्यामृत योगावर थोडे तरी सोने घ्यायला पाहिजे, म्हणजे आपल्या सोन्यामध्येही निरंतर वाढ होत राहते. असं हे छोटे छोटे उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहे गुरुपुष्यामृत योगाचे, करून बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.